मधुरा ऐक ना, अगं आपल्या महाराष्ट्रातच जगातली बेस्ट साबुदाणा खिचडी बनते.
बोला की. हे अगदी खरं.
मग होऊन जाऊ देत.
येस. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. तर आता हे असं का म्हणते, कारण आम्ही जेवढं भारतात फिरतो ना, भारतात फिरतो तेव्हा एक 10 दिवसाची वेकेशन असते, त्यामध्ये एखादा उपवास येतो. तर मी घरनं निघताना आहे ना, साबुदाणा, भाजलेल्या दाण्याचा कूट, जिरं असं सगळं घेऊन जाते आणि तिथे जे हॉटेलचे शेफ असतात त्यांना आदल्या दिवशी इन्स्ट्रक्शन देते की मला खिचडी खायची आहे. मग दुसऱ्या दिवशी जे हातात येतं ना ते असते साबुदाण्याची खीर आणि खिचडी नाही. अगदी मी माझा रेसिपी व्हिडिओ जरी पाठवला तरी तो खीर होऊनच सर्व केला जातो. आता हे सगळं अनेकदा अनुभवल्यावर मग शेवटी मीच किचनमध्ये घुसते आणि खिचडी करते. मग जास्त प्रमाणात घेऊन जाते सगळं आणि तिथल्या सगळ्या स्टाफला देखील खाऊ घालते. मजा येते हे सगळं करताना. बरं, आता खिचडी करताना ती खूपदा चिकटते, लगदा होते, नीट होत नाही, चव लागत नाही. तर यासाठी काय काय टिप्स आहेत, काय काय टाळायचं हे सगळं बघूयात. तर 1 कप इथे साबुदाणा घ्यायचा. मधुराज रेसिपीचे आपले मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट उपलब्ध केलेला आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता. ज्यांना ऑनलाईन ऑर्डर नाही करतायत, व्हॉट्सअप नंबरची लिंक देते, तिथे जाऊन फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, measurement cup order, that's it. बरं, ही जी प्राईस आहे ही ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये 125 रुपये GST plus 80 रुपये शिपिंग आणि दणदणीत आहे क्वालिटी. वजनाला जवळपास 400 ग्रॅम आहे, जाडजूड आहेत. बिंदास्त घ्या, म्हणजे एकदा वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे असं समजा. 1 कप साबुदाणा घेतेय. आता हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा, ही अगदी महत्त्वाची टीप आहे. खळखळून पाण्यामध्ये धुवून घ्यायचा. काय होतं ना, साबुदाण्यामध्ये खूप स्टार्च असतो, पांढरट पाणी असतं, त्यामुळे कमीत कमी 4 ते 5 वेळा साबुदाणा हा धुवून घ्या. यातलं हे स्टार्चचं दिसतंय पावडर, ही पावडर काढा. ही पावडर राहिली ना तर खिचडी खूप आपली चिकट चिकट होते, त्यामुळे हे अगदी गरजेचं आहे. आता साबुदाणा आपला धुवून झाला की साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं, म्हणजे तो तरंगेल आणि वर असं एक नगभर पाणी राहील इतकंच पाणी घालायचं. हे अगदी अचूक प्रमाण आहे, यामुळे साबुदाणा अजिबात चिकट भिजला जात नाही. आणि आता हा साबुदाणा शक्य असल्यास रात्रभर किंवा 4 ते 5 तास भिजवला तरी तो व्यवस्थित भिजला जातो. चला, इथे हा साबुदाणा मी 5 तास भिजत घातला होता. शक्य असल्यास रात्रभर ठेवलं तरी काही हरकत नाही. आता बघूयात. हे बघा, साबुदाणा छान भिजलेला आहे. आता ही पुढची महत्त्वाची टीप, हा भिजलेला साबुदाणा आहे ना, कढईत घालण्यापूर्वी ना असा मोकळा करून घ्यायचा, फ्लफी करून घ्यायचा. तसाच गचका नाही टाकायचा कधीच, हाताने असा मोकळा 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 करून घेऊयात.
काय छान भिजलाय, मस्त असा टपोरा झालाय आणि अजिबात चिकट चिकट नाही आहे. आता खिचडी करण्यासाठी पॅन ठेवला गरम करायला, त्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातलं. 1 कप साबुदाणा भिजवलं तर 1 टेबलस्पून तूप पुरेसं होतं. तूप नसेल घालायचं, शेंगदाणा तेलाचा देखील वापर करू शकतो, पण तूप किंवा शेंगदाणा तेलच घाला, त्याची चव खूप छान उतरते. त्यामुळे ही एक अगदी महत्त्वाची टीप आहे. आता यामध्ये सगळ्यात आधी घालूया जिरं. येस, जिरं छान फुलू दे आणि मग यामध्ये हिरवी मिरची घालूया. तर इथे 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, ठेचा घेतला तरी चालेल. ताई परतूयात तुपामध्ये. आता ही आणखी महत्त्वाची टीप आहे, हिरवी मिरची ना तुपामध्ये किंवा तेल जे काही फोडणी घालाल त्याच्यात ना छान अशी हलकीशी परतून घ्यायची, तळून घ्यायची किंवा भाजून घ्यायची, म्हणजे ती बाधत नाही पहिली गोष्ट, आणि त्याचा स्वाद किंवा अर्क या साबुदाणा खिचडीमध्ये कमाल उतरतो. त्यामुळे मिरची कच्ची नका ठेवू. तर इथे मिनिटभर मिरची छान अशी तळून घेतली मी. हलकीशी खरपूस मिरची ना खिचडी खूप छान लागते चवीला. आता यामध्ये कच्चा बटाटा घालणार असेल तर त्याचे पातळ काप करून घाला, पण मी उकडलेला बटाटा घेतलेला आहे. एक छोटूसा बटाटा उकडून घेतला, साल काढून फोडी केला. हा देखील तुपामध्ये घोळवून घ्यायचा. एक मिनिटभर बटाटा देखील परतून घेऊयात, म्हणजे त्याचं स्टार्च आहे ते कमी होतं आणि मग खूप खिचडी पचपचीत होत नाही. बटाटा मिरचीसोबत छान परतून झाला. आता यामध्ये हा साबुदाणा घालूयात आणि पुन्हा साबुदाणा फोडणीत घालण्यापूर्वी तो असा मोकळा करून घ्या, पचकन त्याचा असा हे नका करू, असा छान मोकळा मोकळा करा. आणि ही अगदी महत्त्वाची टीप आहे की तुपामध्ये साबुदाणा मिनिटभर आधी असा परतून घ्या. बघा काय सुरेख दिसतोय, तर टपोरा फुलला एक साबुदाणा. चला आता साबुदाणा परतून झालाय. साबुदाणा कसा परतून झाला हे बघा, साबुदाण्यावर हलकीशी ग्लेज यायला सुरुवात झाली. हे बघा असा चकचकीत व्हायला लागलाय. याचा अर्थ साबुदाणा आपला छान शिजत आलाय. या पद्धतीने साबुदाणा शिजवला ना तर खिचडी तुम्ही किती वेळ ठेवा ती अशी वातड होत नाही, छान अशी मऊसूत राहते, कारण साबुदाणा तुम्ही मस्त ऑलरेडी वाफवून घेतलेला असतो. आता आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे खिचडी करताना ना पसरट तवा किंवा पॅन वापरा, अगदी खोलगट पातेलं किंवा कढई नका वापरू. काय होतं, हीट मग अशी एकाच ठिकाणी जनरेट होते आणि साबुदाण्याचा लगदा व्हायची शक्यता असते, त्यामुळे असा पसरट तवा घाला. आता यामध्ये अर्धा कप भाजलेला शेंगदाण्याचा कूट, कूट घरी करणं शक्य नसेल, बॅचलर असेल स्पेसिफिकली, खारे शेंगदाणे मिळतात बाजारात, ते शेंगदाणे आणा, त्याची भरड करून वापरू शकता. फक्त मग खिचडीमध्ये प्रमाणात मीठ टाका, कमी टाका, कारण शेंगदाण्यात मीठ आहे, त्यामुळे खिचडीमध्ये अगदी कमी टाका. चवीपुरतं मीठ, नमनाला घडीभर तेल, तसं खिचडीला 4 दाणे साखर, नाही घातली साखर तरी चालेल. आता हे मिसळून घ्यायचं. वाह, मस्त दिसते खिचडी, क्या बात है.
चला आता हे ना असं छान मिसळून झाला साबुदाणा की आता यावर झाकण ठेवायचं आणि एक 3 ते 4 मिनिटं फक्त खिचडी मंद आचेवर वाफवून घेऊयात. 5 मिनिटं अगदी मंद आचेवर खिचडी वाफवून घेतली आहे. आता काढूयात. वा, सुरेख दिसते बघा, टपोरी झाली आहे, अजिबात कुठे चिकट चिकट झालेलं नाही आहे, मस्त मौसूत झालेला आहे. साबुदाणा देखील टपोरा टपोरा म्हणजे जवळपास मोत्यांचे दाणे कसे असतात तसा झाला. क्या बात आहे, कमाल कमाल दिसतीये साबुदाणा खिचडी, खूप जबरदस्त लागते चवीला. आणि मुख्य म्हणजे ना या टिप्स फॉलो केल्या ना तर अगदी मी गॅरंटेड सांगते की तुमची खिचडी देखील कमाल होणार, अजिबात चिकट नाही होणार, खीर तर अजिबातच होणार नाही, त्याचे तर काही स्कोपच नाही आहे. या सगळ्या स्टेप्स फॉलो करून ही खिचडी नक्की करून बघा. कशी खायची, दह्यासोबत खाऊ शकता, काही लोकांना दुधासोबत पण आवडते, काही लोकांना ताकासोबत आवडते, काही जण ताक स्प्रिंकल करतात खिचडी करतानाच, काही जण लिंबाचा रस पिळून खातात. तुम्हाला जशी आवडेल तशी खा. आता खिचडीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.